मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आपल्या ब्लॉग तुमचं हार्दिक स्वागत आहे. आणि आम्ही आज येऊन आहोत हिंगणघाटमध्ये, तर किंग क्वीन ह्या सलूनमध्ये. तर आपले काकाचं लग्न आहे, शैलेश काका सहसा ब्लॉगमध्ये येत तर नाही, तर आता त्याचं लग्न आहे, तर आम्ही आलो आहोत. तर बघू शकता त्याचं चालू आहे त्याची हेअर कटिंग वगैरे. तर ह्या दादाचं नाव काय, तुमचं नाव काय?
साहिल.
साहिल दादा. आणि तुमचं काय?
वेदांत.
वेदांत. तर याच्या सलूनमध्ये येऊ ना तर खूप छान वाटत आहे. काकाची कटिंग वगैरे झाली आहे.
माय
तर आपले साहिल दादा जे आहे, काकाजी आपल्या डाय करून राहिले, तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे करून राहिले. आणि हा सलूनमध्ये पहिल्यांदा आलो, तर आपल्या हिंगणघाटमधला पहिलाच ब्लॉग आहे म्हणा. तसे मी येत तर नाही, तर तर पहिल्यांदा आलो आणि खूप चांगलं केली, माझी बी कटिंग करून दिली. तर आपले दादा, तुमचं काय नाही, वेदांत दादा, तर त्याचेच भाऊ आहे ना तुम्ही?
वेदांत. हो, हे दोनच प्रॉपर.
त्याचेच भाऊ आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करतो मी आणि तुम्ही ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा, रिव्ह्यू सांगणार आहे काका.
To the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadline, eyes were perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect.
आता काकाची डाय वगैरे झाली आहे, तर त्याला वॉश करताय दादा, बघू शकता तुम्ही. तर वेदांत दादा वॉश करून राहिले. आणि आपले साहिल दादा जे आहे ह्या शॉपचे ओनर आहे. आणि तुम्हाला कटिंग वगैरे करायची असेल तर ह्या सलूनमध्ये या, कमी दरात तुम्हाला कटिंग वगैरे करून मिळेल. आणि सलूनचं शॉप जे आहे खूप छान आहे, तर तुम्हाला मी दाखवलंच आहे. तर अशा प्रकारे हा ब्लॉग जे आहे मी काकाचं जे आहे पूर्ण झाला आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्या साहिल दादानं करून दिलेली आहे डाय. तर काकाला आपण रिव्ह्यू विचारू, सांगा.
लग्नाच्या सीझनसाठी किंवा जर का म्हणजे तुम्हाला अ, उत्कृष्ट अशा फेशियल आणि कटिंगची कारागिरी जर का कुठे बघायला मिळेल तर ते मिळेल आपल्या ह्या दुकानात. छोटंसं आणि नुकतंच सुरू झालेलं हे दुकान, उत्कृष्ट कामगिरी साहिलदादांची, यांची उत्कृष्ट कामगिरी आणि उत्कृष्ट अशी फेशियल मला इथे बघायला मिळाली. ॲक्च्युली मी याआधी पुणा, नागपूर इथे पण फेशियल आणि सलूनचे म्हणजे लाभ घेतलेले आहे. बट I think ज्या प्रकारे इथे अ, कमी दरामध्ये कटिंग आणि फेशियलची जी कारागिरी झाली आहे ती खरंच म्हणजे उल्लेखनीय आहे. आणि तुम्ही एकदा सलूनची पण सजावट बघू शकता आणि उत्कृष्ट अशी कारागिरी. साहिल भाऊ यांना मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो की यांचं अहमदाबादमध्ये पुन्हा एकदा वर्कशॉपमध्ये हे झालं आहे त्यांचा डिप्लोमा. आणि अ, एक म्हणजे पुण्याला नियर अबाउट ते दोन वर्ष काम करून त्यानंतर त्यांनी तिथनं अ, एक उत्कृष्ट असा एक्सपिरियन्स घेऊन आपलं छोटंसं पण अ, खूप म्हणजे छान असं दुकान उभं केलं आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
ते आपले साहिल दादा जे आहे ते थोडं आपल्या ब्लॉगमध्ये बोलतो म्हणताय, तर आता बोल ना, आता सांग ना ऍड्रेस सांग आणि
मी का बोलू, मी का बोलू का बोलू
मला एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स आहे,
हा
अरे नाही नाही, आता ऍड्रेस सांगतो.
मी
सांग.
सांग ना, पहिल्यांदा कोणी बोलते तर शांतच राहते, तर सांग.
आपलं जे सलून आहे हिंगणघाट बिडकर कॉलेज अपोजिट आहे. इथे एक एक नंबर असा बॉम्बे डोसा म्हणून एक फेमस आहे, त्याच्या अपोजिट साईडला आपलं सलून आहे. Please visit my salon. Thank you.
तर खूप खूप छान वाटलं या दादाला भेटून आणि मला पण माहीत नव्हतं, पहिल्यांदा मी ह्या हिंगणघाटमध्ये आलो आणि ह्या शॉपमध्ये आलो. तर कटिंग वगैरे तर तुम्हाला माहीतच पडेल कटिंग कशी करून घेते.
फक्त एकदा व्हिजिट करून बघा बस.
You said you were running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me, 'cause I just perfect story. You said you were running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry.
माझा हा ब्लॉग जे आहे पहिला आहे सलूनचा आणि खूप शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चल चल भाऊ, भेटू आपण.
हा, भेटू. Thank you so much my shop visit.
हा, तर आता आम्ही निघत आहोत आपल्या गावाला. तर चल चला,
Bye bye.
चल साहिल भाऊ, धन्यवाद.
बाय बाय.
हो दादा.